गणेश उत्सव व पैगंबर जयंतीच्या काळामध्ये कार्य अतुलनीय म्हणून पोलीस उपअधीक्षक प्राणील गिल्डा आणि मिरजेचे PI Arun Sugavkar यांचा सत्कार भीम आर्मी संविधान रक्षक बलातर्फे करण्यात आला. मिरज शहरामध्ये अतिशय उत्कृष्टपणे पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा साहेब व त्यांच्या पोलीस दलातील सहकारी टीमने अतिशय दक्ष व सजग राहून चांगल्या पद्धतीने मिरज शहरामध्ये गणेशोत्सव व पैगंबर जयंतीच्या काळामध्ये केलेले कार्य हे वाखाणण्याजोगे आहे व अतुलनीय आहे. मिरज शहरामध्ये दोन्ही समाजाच्या वारंवार बैठका घेऊन सामाजिक ऐक्य अबाधित ठेवण्याचे व जातीय सलोखा मजबूत होण्यासाठी केलेले काम हे अतिशय उल्लेखनीय आहे. शहरामध्ये गणेशोत्सव व पैगंबर जयंतीच्या काळामध्ये कुठेही अनुचित प्रकार न घडता हिंदू मुस्लिमांचे दोन्ही सण अगदी गुण्यागोविंदाने शांततेत, उत्साहमय व आनंदमय वातावरणामध्ये पार पडले. हे उत्सव चांगल्या पद्धतीने पार पाडण्यासाठी मिरजेचे पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा साहेब व त्यांच्या पोलीस दलातील सहकाऱ्यांचे फार मोठे योगदान आहे, असे भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे जिल्हाध्यक्ष जमीर शेख यांनी सत्कार करताना म्हणाले. यावेळी सत्कार स्वीकारताना प्रणील गिल्डा साहेब व मिरजेचे पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर साहेब यांनी सांगितले की, हे काम निव्वळ व निव्वळ मिरजकर नागरिकांच्या सहकार्यामुळे शक्य झाले. मिरजेचे सुज्ञ जनतेचे फार मोठे योगदान पोलीस दलाला लाभले. पोलिसांनी दिलेल्या सूचनांचे पालन करता दोन्ही सण गुण्यागोविंदाने व भाईचाऱ्याने पार पाडल्यामुळे मिरजकरांचे आभार गिल्डा साहेबांनी मानले. तसेच हा सत्कार भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे सांगली जिल्हाध्यक्ष जमीर शेख यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी भीम आर्मीचे कार्यकर्ते उपस्थित होते. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.